लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई. साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई. साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला
साई माई सकाळ भावांनो. आता आपला आजचा आहे चौथा दिवस. चौथा दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही 5 वाजताच प्रवास सुरू केलेला आहे चौथ्या दिवसाचा. आता चालत आहोत. बघा, सकाळी लवकर उठलेलो 4 वाजताच. तर आपली आजची जेवणाची वस्ती आहे पीरबाबा. पीरबाबा आपल्या जेवणाची वस्ती आहे, कारण काल आमची हालत पण बेकार झाली आहे. तुम्ही तिसऱ्या ब्लॉकमध्ये बघत असशील, कारण रेनकोट पण नव्हता आमच्याकडे, काय नव्हता, खूप पाऊस पडत होता, म्हणून आम्हाला काल लेट झाला जायला. पण काय नाही, बाबांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत आपण चालत राहू. बोला ओम साईराम.
कसारा घाटात अवघड वाट, घाट देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा
आपले अध्यक्ष आणि कारसेवक केदार आपल्याला पाणी घेऊन आलेले आहेत. हे बघा, ओम साईराम व सेवा करत आहे.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी.
आता आपण जरा स्टॉप घेणार आहोत बघा शोरूम जवळ.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
गाडी बुकिंग करणार आहोत. आणि आता आपण शिलिंग बाबा जवळ पोचलेलो आहे बघा.
साईचे लाड आईचे बाळ चालत साईत दंग
थांबलेलो आहे नाश्ता करायला. हे बघा भाऊ इथं पराठा खात आहे. हे बघा चहा पियत आहे.
बाबू तू पाठी थांबलास.
यांचा चहा यायचा बाकी आहे. चला बघूया आपण काय काय आहे. ओरडा आलेला आहे बघा. भूक लागलेली इथं काय. साईराम भावांनो, आत्ताच आम्ही नाश्ता करून आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. आता आम्ही नॉनस्टॉप डायरेक्ट पीर बाबा इथे थांबणार आहोत. तर आत्ताच नवीन स्टिक घेतलेली आहे, तर व्हिडिओ स्टार्ट केलेली आहे नवीन स्टिकनी. बघूया आता कसा काय येते. पुढचा आम्ही प्रवास दाखवायचा प्रयत्न करू. बोला ओ साईराम.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड
अध्यक्ष नाश्ता घेऊन आलेले आहेत. बघूया काय आणलेलं आहे. केदार पण आहे, मला वाटतं फ्रुट्या घेऊन आलेले आहेत. हे बघा पाटी आमचा केदार पुजारी.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
आणि फायनली आपण पोचलेलो आहे पीर बाबा दर्गा येथे. बघा, ही पीर बाबाची दर्गा आहे.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
पोचलोय आपण. अजून दुसरे पण दिंडे आहेत का, अजून दुसऱ्या पण दिंडे आहेत. आपले माणसं झोपलेले आहेत. पालखी आहे. साईराम भावानो, तुम्ही बघू शकता किती ऊन आहे. या उन्हामध्ये चालत आहे आम्ही. बघा, पूर्ण झाकलेलं आहे, पूर्ण बेकार ऊन आहे. आणि हे दोघं आहेत माझ्यासोबत. आणि फायनली आपण दुपारच्या वस्तीवर पोचलेलो आहे. बघा, या हॉटेलची आपली दुपारची वस्ती. टेम्पो पण आपल्याला लागलेला इथं. बघा, मला वाटते आरती बिरती होऊन जेवणाची चालू झालेली आहे. जेवण पण आपला चालू झालेलं आहे. आपण लेट पोचलेलो आहे खूप. हे बघा, इथं माणसं जमलेला आहे. इथं पालखी पण इथं जेवणाची सुरुवात झालेली आहे. जेवण पण सुरुवात झालेलं आहे. बघा, मावशी जेवण वाढत आहे, तर दादा पण जेवण आहे.
फोटो जाऊन दे माझा.
मावशी, काय आज जेवण काय आहे?
आज बघ, टमाट्याचा सार, बटाट्याची भाजी, पुरी, मुगाची भाजी, भात, लोणचा, पापड, कोण नाही कोणता केली.
हा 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 आणि लोणचं आणि केली पण आहेत ना.
काय बनाना.
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
भावांनो, आता आपली पालखी इथं थांबलेली आहे. बघू शकता, पालखी इथं थांबलेली आहे बघा.
ओढत शिर्डीच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
बघा, गण्या दादा पण इथं थांबलेला आहे. आता किती किलोमीटर जायचं आपल्याला?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर जायचं आहे. चला, ओम साईराम. आता.
साईराम भावांनो, आता आपण दुपारच्या वस्तीवर ना निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर आपली आजची रात्रीची वस्ती आहे कावेरी हॉटेल. इथनं काहीतरी 16 का 15 किलोमीटर आहे. तर आपल्याला पुढचा प्रवास चालू केलेला आहे आपण. तर चला बोला ओम साईराम. आणि आता आपल्याला मनोज दादा चहा बिस्किट घेऊन आलेला आहे. हे बघा चहा बिस्किट आणि आपला टेम्पो इथं आहे आणि या मावशी पण आहेत त्या टेम्पो मध्ये. हे बघा चहा मनोज दादाने आणलेला. बाबू मला पण भर. साईराम भावांनो, आता पुन्हा एकदा आपली पालखी इथं थांबलेली आहे बघा. बसलेले आहेत आपले.
साईराम.
साईराम. आणि इथं पालखी आहे आपली.
ओम साईराम.
इथं आपले भाऊ बसलेले आहेत हे बघा.
भाऊला पकडला दुकानात.
ओम साईराम. आणि फायनली आपण वस्तीवर पोचलेलो आहे बघा. ही आजची आपली वस्ती आहे कावेरी हॉटेल. बघा टेम्पो लागलेला आहे आपला. मामा पण इथं बसलेले आहेत. तर मावशीचं जेवण बनवत आहेत ते बघा, जेवण चालू आहे. आणि इथं पालखी बघा, आपल्याला सूप आलेला आहे मस्तपैकी व्हेज सूप.
हे काढला फोन करू.
आणि आपली मंडळी बघा, घ्या एक एक घ्या.
पाठी जाशील तिकडे बसा, तिकडे बसा, तिकडे जा, नाही तर जाशील तोल.
हे इकडे या ना, इथे या.